नमस्कार. सध्या ज्या नगर परिषदेचे जे इलेक्शन सुरू आहे, ज्याची जी तयारी सुरू आहे, तर त्या अनुषंगाने मला काही गोष्टी बोलायच्या आहेत. तर अहिल्यानगर जिल्ह्यामधील श्रीरामपूर तालुका हे माझं माहेर असून जरी तिथे माझं वास्तव्य नसलं तरी पण माझे भावनिक संबंध आहेत, कारण तिथे माझं माहेर आहे. तर काही गोष्टी मला जनतेसमोर आणायच्या आहेत, तर त्या मी मांडू इच्छिते. पण तत्पूर्वी मला हे खूप स्पष्टपणे सांगायचं आहे की मी कुठल्याही पक्षाचं प्रतिनिधित्व करत नाही आहे किंवा कुठल्या पक्षाची बाजू घेणार नाही आहे किंवा मला विरुद्धही बोलायचं नाही आहे, परंतु काही फॅक्ट्स आहेत त्या मला फक्त जनतेसमोर आणायच्या आहेत. हाच फक्त माझा हेतू आहे. मी खरं तर तिथे श्रीरामपूरमध्ये नसले जरी तरी सतत सोशल मीडियावर काही पोस्ट बघून खूप अस्वस्थ वाटतंय. म्हणजे जे श्रीरामपूर होतं, जे माहेरी येण्याची उत्सुकता, जो तिथलं जो वातावरण होतं ते कुठेतरी हरवलंय आणि ते बघून एवढं वाईट वाटतं. आणि ह्या गोष्टीला आम्ही पण खरं बळी पडलेलो आहोत. जी गुन्हेगारी वाढली असेल किंवा काही काही गोष्टी ज्या जातीवादाला घेऊन ज्या वाढल्या जात आहेत, हिंदुत्ववादी स्टंट जे केले जात आहेत, त्यातील एक जे महाशय आहेत ते सतत सोशल मीडियावर लाईव्ह येऊन हिंदुत्वावर जे बोलत असतात. आणि मी कालची क्लिप ऐकली की पालकमंत्री साहेबांच्या विरुद्ध, विखे साहेबांच्या विरुद्ध जे बोलत होते, सुजयदादांच्या विरुद्ध जे बोलत होते, मला खरं ते खूप वाईट वाटलं. मी काय कुणाची बाजू घेत नाहीये, परंतु ह्या व्यक्तीने म्हणजे माझ्या फॅमिलीला, नानासाहेब गलांडे यांच्या फॅमिलीला कसं उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला आहे हे मी आम्ही स्वतः अनुभवलं आहे. किती खोटे स्टंट, किती खोटे नरेटिव्ज, त्याच्यामागे बॅकग्राऊंड काय असतं, काय काय त्यांनी तयार वातावरण निर्मिती कशी करतात, याचा आम्ही प्रत्यक्ष अनुभव घेतलेला आहे. हा माणसाचा चेहरा जनतेसमोर यायलाच हवा. खरं तर दोन हजार वीसच्या केसपासून सुरुवात करेन. आमच्या गावामध्ये काही जागेवरनं वाद सुरू आहे, ते आमचे पर्सनल प्रॉपर्टीचे वाद आहे, आमच्या गावातला वाद आहे, जे कोणी मंडळी असतील. आता हे दुसऱ्यांवर कमेंट करतात, इकडे तिकडे मी ऐकलंय की श्रीरामपूरला कोणी मास्तर आणून ठेवलाय का विखे साहेबांनी वगैरे. त्या व्यक्तीशी माझं काही कन्सर्न नाही आणि ना मला त्यांचं काही कौतुक आहे, परंतु तुम्ही आमच्या गावात घुसून तुम्हाला काय हरेगाव उंदीरगावमध्ये काय मास्तर ठेवलंय का? मग तुम्ही कशाला दुसऱ्यांच्या प्रॉपर्टीमध्ये घुसून पर्सनली घुसून मोर्चा आंदोलन करता? आणि मी कुठली गोष्ट असंच बोलणार नाही पुरावा असल्याशिवाय. माझ्याकडे सगळे डॉक्युमेंट्स आहेत. तर लिटरली त्यावेळेला सुद्धा ही घटनाक्रम डायरेक्ट आयोने तसं लिहिलेलं आहे की ही घटना म्हणजे जागेवरनं वाद झालेले आहेत आणि खूप वाढून चढून ही गोष्ट सांगितलेली आहे. ते जे आयो होते त्यांची लिटरली प्रेशर आणून यांनी बदली केली. आमदारांना खोटी माहिती सांग, खासदारांना खोटी माहिती सांग, मग तिथे ते आले, काय प्रेशर आणतात, ते खोटे गुन्हे दाखल केले, खूप प्रकार केले आहेत ह्या व्यक्तीने.
तुमच्या स्वतःवर गुन्हा दाखल झाला की माझ्यावर खोटा गुन्हा दाखल झाला, खोटा गुन्हा दाखल झाला, तुमच्या साथीदारांवर झाला की तो खोटा गुन्हा दाखल झाला, प्रेशर आणतात ते आणि हे स्टंट आहेत वगैरे. आणि तुम्ही दुसऱ्यांवर केलं इतकी वर्ष, ते काय केलं? याचे तर आम्ही शिकार झालेलो आहोत. आमचं मंदिर, आता मी मंदिरावर येईल, आमचं मंदिरही तुम्ही असं प्रेशर आणून कॅप्चर केलंय. माझ्याकडे सगळे डॉक्युमेंट्स आहेत, परमिशनचे डॉक्युमेंट्स आहेत, धर्मदायिकांचं असेल, तहसीलदार असेल, प्रांत असेल, सगळ्यांच्या परमिशनचे डॉक्युमेंट, या परमिशनचे डॉक्युमेंट्स आहेत. तर तुम्ही आणि ते अनिल भनगडे नावाचे जे व्यक्ती आहेत ते तर खूपच महान व्यक्ती आहेत, त्यांचं खरं नावही घ्यायला नाही पाहिजे. तुम्ही दोघांनी मिळून जो स्टंट तयार केला, जे खोटं नरेटिव्ह तयार केलं की जागाच यांची नाहीये आणि हे मंदिर पाडतायत वगैरे, अरे तुम्ही जे स्टंट सुरू केले त्याच्या आधीचे आमचे सगळे परमिशनचे हे आहेत. मी इन्क्वायरी लावली, मी C M D C M ऑफिसमधनं मी डी जी पीपर्यंत गेले, याची इन्क्वायरी लावली, सगळे रिपोर्ट आमच्या बाजूने आहेत. आणि हे बाहेर काय स्प्रेड करतात की यांनी नोंद बदलून घेतल्या. अरे आमच्या वडिलोपार्जित जागेमध्ये तुम्ही घुसलात, खोटं स्प्रेड केलं तुम्ही, हिंदुत्व स्टंट जे वापरले, तुम्हाला दया आली नाही, तुम्ही दुसऱ्यांच्या लेकरा बाळांना बायका पोरांना बघितलं नाही, काय काय त्यांच्यावर विकृतीचे प्रकार केले, त्यांना मर मारण्यापर्यंत तुम्ही, याला काय माणुसकीला काळिंबा फासणारे व्यक्तिमत्व आहात तुम्ही दोघंही. आणि हे एवढे शातीर आहेत की हे जनतेसमोर म्हणतात यांच्या जागा नाही वगैरे, आणि आतून निरोप पाठवतात. हे आत्ता मला जवळजवळ सात आठ वेळा निरोप आला असेल की ती एवढी जागा आम्हाला देऊन टाका, आम्ही सगळ्या याच्यातनं मागे जातो म्हणून. ह्या अशी तर हे यांची चालाकी आहे, हे जनतेसमोर वेगळे चेहरे घेऊन जातात. मला तर ह्या माध्यमातनं विखे साहेबांना पण सांगायचं आहे की आत्ताही तुमच्या पक्षात जे काही लोकं आहेत थोडंसं मिसगाईड करतात, तुम्ही पण थोडंसं व्हेरिफिकेशन करत जा, ही लोकं तुमची दिशाभूल करतायत. मला खरं एकच गोष्टीचा आता खुलासा करायचा आहे की आपल्या हिंदू धर्मामध्ये गोमातेला किती महत्त्व दिलं जातं, म्हणजे ते सर्वस्व मानलं जातं. मला तर खरं हे सांगायचं आहे की ह्या गोष्टीची खरंच सुरुवात, हे जे महाशय आहे हिंदुत्वाचं स्टंट घेऊन जे चालतात, हे जे महाशय आहे त्याची सुरुवातच तिथून झाली आहे. जेव्हा पूर्वी जे राजस्थानी जी लोकं होती ती गाई वगैरे घेऊन यायचे इकडे आपल्या गावाकडे वगैरे असायचे, तर ते त्यावेळेला खूप वर्षांपूर्वीची गोष्ट आहे ही. तर त्यांचं वास्तव्य तिथे होतं हरेगावमध्ये. हे जे आहेत हे सो कॉल्ड आत्ता सध्या शिवसेनेमध्ये जे गेलेले आहेत, तर त्या महाशयांनी त्या लोकांना तिथून जागा खाली करण्यासाठी प्रेशराईज केलं, त्यांना धमकवायला सुरुवात केली की तुम्ही इथून लगेच जागा खाली करा आणि तुमच्या गाईला वगैरे इथला चारा द्यायचा नाही वगैरे असं तसं. मग त्या लोकांनी माझ्या वडिलांची मदत मागितली की आम्हाला मदत करा म्हणून आणि आम्हाला इथे थांबायचं म्हणून. माझे आणि माझे वडील तिथे नानासाहेब गलांडे हे तिथे आले त्या स्पॉटवर आणि तिथे त्यांना म्हणाले तुम्ही का त्रास देता त्यांना, का हकलून देताय वगैरे. तर आणि कॉर्पोरेशनच्या जागेमध्ये होतं, यांचं काही पर्सनल तिथे हे पण नव्हतं, परंतु ते खूपच नडायला लागले. म्हणून माझे वडील म्हणाले की तुम्ही त्यांना जर काही केलं तर म्हणे मग तुम्हाला माझ्याशी डील करायला लागेल. आणि मग यांना बॅकफूटवर जायला लागलं. तेव्हापासून त्यांनी जी खुन्नस ठेवली होती की ह्या माणसाला कुठेतरी अडकवायचं आणि टार्गेट करायचं, एवढ्या वर्षांपासून ते मागेच लागलेत सतत.
तरी गोमातेला आपण म्हणजे देव मानतो आणि त्यांना चारा मिळू नये आणि म्हणजे एवढं विकृती, त्याच्यासाठी एवढी दादागिरी, आणि हे दुसऱ्यांवर खोटे आरोप करतात की हे दहशत करतात, ते दहशत करतात. हे तुमचं थोडंसं पार्श्वभूमी बघा, माझ्याकडे तर खूप पुरावे आहेत सगळ्या गोष्टींचे. खरं तर काही गोष्टी एवढ्या हसण्यासारख्या आहेत की आपलं ते लेकरू, आपलं ते बाळ, दुसऱ्यांचं ते कार्ट, असे जे प्रकार सुरू आहेत. कारण तुमच्या अवतीभोवती कशाही प्रकारची लोकं असतील तर ते सगळे देवमाणसं, ते सगळे चांगले, आणि दुसऱ्यांनी किती काही चांगलं केलं तुम्हाला ते बघवतच नाही. तुम्ही सतत एखाद्याला इन्स्टिगेट केलं, सतत इन्स्टिगेट केलं, एकतरी रिॲक्शन येईल आणि मग ती रिॲक्शन आली की तुम्ही पुन्हा बदनाम करायचं की दहशत तयार करतात, हे त्रास देतात ते वगैरे, हे असे सगळे तुमचे प्रकार सुरू आहेत. आणि पोलिसांवर कोण दबाव आणतंय, कोण नाही आणत आहे, हे प्रकार तर म्हणजे काही लोकांनी बोलूच नाही. कारण आमच्या या मॅटरमध्ये दोन हजार वीसमध्ये असेल किंवा मंदिराचा मॅटर असेल तर पोलिसांना हाताशी धरून किती प्रेशराईज करून तुम्ही किती काय काय स्टंट केलेले आहेत, तर याचे आम्ही स्वतः शिकार आहोत. त्यामुळे ऐकूनही नवल वाटतं की अशा व्यक्तीने तर दुसऱ्यांवर आरोप करूच नाही. मंदिराचे रिपोर्टसुद्धा तुम्ही मॅनेज करून घेतलेत. आणि ह्या व्यक्तीला जे आहे की यांना बाहेरची लोकं चालत नाही, तुमच्यावर राज्य केलेलं चालत नाही, तुमच्या मनाविरुद्ध, तर तसं दुसऱ्यांनाही होत असेल ना. तुम्ही एक जनरल जसं समोरचा व्यक्ती पॉलिटिक्समध्ये असेल, समोरचा व्यक्ती तुम्हाला टार्गेट करत असेल, तुमच्या दारात येत असेल, तुमच्यावर आरोप करत असेल, तर तुम्ही लढा ना मग. परंतु आमच्यासारखी फॅमिली तुम्हाला काही बोलत नाही, आमच्या पर्सनल गोष्टींसाठी आम्ही कोर्टात लढतो, आमच्या हक्कासाठी हे करतो, तिथेही तुम्ही इंटरफेअर करता. खरं तर ह्या गोष्टीचा खुलासा मी नंतर करणार होते, पण मी आज हेही सांगू इच्छिते की एक वर्षापूर्वी मागच्या डिसेंबरमध्येच ॲट्रॉसिटी केसमध्ये नानासाहेब गलांडे यांना वन सिक्स नाईन रिपोर्ट, म्हणजे त्यांना पूर्णपणे त्यांच्याविरुद्ध काही पुरावे नाही आहेत आणि हे खोटे आरोप लावले म्हणून पोलिसांनी रिपोर्ट दिलेला आहे, पण कोर्टातून तो निकाल लागू नये म्हणून एवढे स्टंट चालू आहेत तिथे, एवढं काय काय षडयंत्र रचले जातात ते, तर याचा खुलासा मी नंतर करेलच. मला सर्वात शेवटी हेच सांगू वाटेल की सगळ्यांनी मिळून खरं तर जनतेच्या सेवेसाठी राजकारणात ही पदं उपभोगायला पाहिजे, ना की तुमचे काही पर्सनल अजेंडाज घेऊन हे करायला पाहिजे. सगळ्यांनी एकत्र येऊन जे वातावरण निर्मिती झाली आहे त्याच्यावर तोडगा काढायला पाहिजे. पण जे आरोप प्रत्यारोप आणि तुम्हीच जे गुन्हेगारांना प्रोत्साहन देऊन त्यांना हाताशी